अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नशीब बदलवणारा, इच्छित मनोकामना पूर्ण करणारा, आयुष्यामध्ये जे काही हवं आहे ते सर्व मिळवून देणारा आणि सर्व संकटांचा नाश करणारा एक अत्यंत पॉवरफुल आणि प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, फक्त तुम्हाला तुमच्या हाताच्या तुमच्या हाताच्या मुठीत ही एक वस्तू ठेवायची आहे. ही एक वस्तू हाताच्या मुठीत ठेवल्याने तुमच्या हातामध्ये असणाऱ्या या ज्या भाग्यांकाच्या रेषा आहेत ना, ह्या ॲक्टिव्ह होतील. जे भाग्य तुमचं दुर्भाग्यात झालं होतं ते सौभाग्यात प्राप्त होईल. ज्या रेषा तुमच्या चालत नव्हत्या, ज्यामुळे खरं तर घरात खूप दारिद्र्य, गरिबी आली होती, म्हणजे या हाताच्या ज्या रेषा आहेत त्या कामच करत नव्हत्या, ही एक वस्तू हाताच्या मुठीत ठेवल्याने या रेषा तुम्हाला साथ देतील, म्हणजे तुमचे भाग्य तुम्हाला साथ देतील. बघा, जसं आपण कर्मावरती विश्वास ठेवतो, कष्टांवरती विश्वास ठेवतो, जसं आपण दैवी शक्तीवरती विश्वास ठेवतो, तसंच ज्योतिषशास्त्रामध्ये हाताच्या या रेषा ज्या सांगितलेल्या आहेत ना, यावरती आपलं भव्य भविष्य सांगितलेलं आहे आणि मी स्वतः तरी यावरती पूर्णपणे विश्वास ठेवते. बघा, जेव्हा नशीब बिघडतं, जेव्हा काहीच चांगलं घडत नाही, काहीच व्यवस्थित होत नाही, सतत अडथळे, अडचणी, एक काळ असतो असा की जो भयंकर वाटायला लागतो आणि आपण ज्योतिषांकडे जातो, ब्राह्मणांकडे जातो आणि त्यावेळेस ते जे ज्योतिष आहेत ना ते आपले हात बघतात. हात बघून आपल्या हाताच्या ज्या रेषा आहेत त्या रेषा बघून आपलं भविष्य सांगतात. म्हणजे आपल्या हाताच्या ज्या रेषा आहेत ना, हे आपलं भाग्य सांगत असतात. बऱ्याच वेळा आपलं भाग्य बिघडतं, आपलं भाग्य दुर्भाग्यात जातं आणि आपल्या घरामध्ये गरिबी, दरिद्रता, कलह, डिप्रेशन अशा असंख्य गोष्टी होतात. बघा, जर हे भाग्य तुम्हाला बदलायचं असेल तर त्याच्यासाठी फक्त पाच ते सात मिनिटांचा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता हा उपाय कशासाठी आहे ते व्यवस्थित समजून घ्या. कोणतीही चिंता असेल, सतत अपयश येत असेल, डिप्रेशन असेल, आजारपण असेल, कुठल्या प्रकारचा वास्तुदोष असेल, करणी बाधा, तंत्र मंत्र, कुणी काहीतरी आपल्यावरती केलेलं आहे असं तुम्हाला वाटत असेल, सतत डोक्यामध्ये विचार असणे, सतत काही ना काही विचार करत बसणे, अजिबात आनंदी न वाटणे, खूप मोठं काहीतरी कर्ज डोक्यावरती झालेलं असणे किंवा मन सतत चंचल असणे, ग्रहदोष, अशा कुठल्याही समस्या जर तुमच्या आयुष्यामध्ये असतील, कुठलेही असे अडथळे असतील तर त्याच्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्याच्याच बरोबर जर तुमच्या घरात खूपच दरिद्री असेल, पैसा येणं बंद झालं असेल, पैशांचे सर्व सर्व मार्ग बंद झालेले असतील, हे पैशांचे मार्ग अठ्ठेचाळीस तासांच्या आत खुले होण्यासाठी बघा, घरामध्ये पैशांचा ओघ वाढवण्यासाठी तुम्हाला हा उपाय जो आहे ना तो अत्यंत प्रभावी ठरणार आहे. आता जास्त वेळ न घेता काय उपाय आहे, कसा करायचा आहे सगळंच पुढे व्यवस्थित तुम्हाला अगदी सांगते. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, हा उपाय आपल्याला आठवड्यातल्या कुठल्याही एका दिवसापासून सुरू करायचा आहे, पण तो सलग तीन दिवस करायचा आहे. आता सोमवारी केला तर सोम, मंगळ, बुध, बुधवारी केला तर बुध, गुरु, शुक्र, शनिवारी केला तर शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवारी केला तर मंगळवार, बुधवार, गुरुवार, असे सलग तीन दिवस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. मासिक धर्म सूतक काळ असेल तर त्याच्यामध्ये हा उपाय करता येणार नाही. आता याच्यासाठी आपल्याला जी वस्तू लागणार आहे ती वस्तू आहे तुरटी. तुम्हाला दोन तुरटीचे खडे घ्यायचे, दोन तुरटीचे खडे. तुरटी ही नकारात्मकता संपवण्यासाठी, तसंच पनी सॉरी पैसा म्हणजे आपण मनी असं म्हणतो, मनी अट्रॅक्ट करण्यासाठी, तसंच आजार पण असेल किंवा कितीही मोठा घरामध्ये काही दोष झालेला असेल, कुणी आपल्या घरावरती तांत्र मंत्राची काही जर प्रक्रिया केलेली असेल, ह्या सगळ्यातून बाहेर निघण्यासाठी, हे सगळं संपवण्यासाठी तुरटी ही अत्यंत प्रभावी मानली जाते. वास वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, पुरातनशास्त्र आणि धार्मिक शास्त्र या प्रत्येक शास्त्रामध्ये तुरटीचा उपाय हा अत्यंत प्रभावी असतो. हीच तुरटी तुम्हाला या उपायासाठी लागणार आहे. दोन तुरटीचे खडे घ्यायचे. आपलं जे देवघर असेल त्या देवघराच्या समोर बसा. घरातील एखादा कोपरा असेल, कोपऱ्यामध्ये म्हणजे दक सॉरी उत्तर किंवा ईशान्य कोपरा असेल त्या कोपऱ्याला बसून गेला तरीही चालेल. ठीक आहे, एका ठिकाणी तुम्हाला फक्त बसायचं आहे. या दोनही हातांमध्ये दोन तुरटीचे खडे घ्यायचे. हाताचे हाताची जी मूठ आहे ही मूठ बंद करायची. लक्षात ठेवा, ही मूठ अशी पकडायची आहे, ही मूठ अशी पकडायची आहे. पकडल्यानंतर जी पण इच्छा असेल ज्यातून बाहेर निघायचं आहे, डिप्रेशनमधून बाहेर निघायचं आहे, संकटातून बाहेर निघायचं आहे, आजारातून बाहेर निघायचं आहे, करणी बाधेतून बाहेर निघायचं आहे किंवा एखादी इच्छा पूर्ण करायची आहे, जी पण इच्छा असेल ती इच्छा मनामध्ये अकरा वेळा व्यक्त करायची आहे. ती इच्छा मनामध्ये अकरा वेळा व्यक्त करायची आहे. आणि तुम्ही ज्या देवांना मानता, आता मला वाटते की आपल्यापैकी बरेच लोक श्री स्वामी समर्थांनाच म्हणतात, तर स्वामी समर्थ असेल, कुणी गणपती बाप्पांना म्हणतं, कुणी साईबाबांना म्हणतं, कुणी माता लक्ष्मीला म्हणतं, ज्यांना पण तुम्ही मानता त्या देवाचं, त्या दैवतांचं तुम्हाला एकवीस वेळा स्मरण करायचं आहे. मोजून तुम्हाला एकवीस वेळा स्मरण करायचं आहे.
एकवीस वेळा असं स्मरण करून झालं की त्याच्यानंतर या दोनही हातांच्या मुठीमध्ये असणारे जे तुरटीचे खडे आहेत हे तुम्हाला समोर एक पाण्याचा पिंप ठेवू शकतात, एक मोठं भांडं ठेवू शकतात, एखादी बादली शो ठेवू शकतात, जे पण पाण्याचं एखादं भांडं असेल तर ते भांडं ठेवायचं आहे आणि दोनही हातांमध्ये असणारे तुरटीचे खडे तुम्हाला त्या पाण्यामध्ये घालायचे आहेत आणि स्वच्छ हात तुम्हाला धुवायचे आहेत. ठीक आहे, स्वच्छ हात धुवायचे आहेत आणि त्याच्यानंतर अगदी पंधरा वीस मिनिटांनी हे जे पाणी आहे ते घराच्याच समोर किंवा एखादं झाड असेल किंवा घराच्या समोर मोकळं जागा असेल तर तिथे तुम्हाला हे पाणी जे आहे ते ओतून द्यायचं आहे. हा उपाय सलग तीन दिवस तुम्हाला करायचा आहे. पुन्हा एकदा सांगते, सलग तीन दिवस उपाय केल्यानंतर तुमच्या लक्षात यायला सुरुवात होईल, अरे चार महिन्यापासून वर्षापासून ज्या कामासाठी मी धडपडत होतो ते काम माझं पूर्ण झालं. उपाय केल्यानंतर तुमचं तुम्हाला बघा, उपाय करायचा आणि let's go, विचार करायचा नाही की कधी होईल काय होईल. तुम्हाला सांगते तीन दिवस खूप आहेत. ज्यांनी पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने हा उपाय केला ना त्याला एकाच दिवसात अनुभव येईल. हा तर सांगत नाही की खूपच मोठी इच्छा असेल तर ती एकाच दिवसात पूर्ण होईल, थोडासा वेळही लागेल, पण जी इच्छा पूर्ण व्हायला तुम्हाला एक वर्ष लागणार असेल ते खात्रीने मी तुम्हाला सांगते की एका महिन्यात पूर्ण होईल. कितीही अपयश येत असेल, डिप्रेशन असेल किंवा जे काही असेल तर ते कुठेतरी नष्ट होईल आणि तुम्हाला प्रत्येक गोष्टीत यश आणि प्रगती मिळेल. कारण जेव्हा तुम्ही हे तुरटीचे खडे तुमच्या हातात ठेवाल, हाताच्या मुठीत ठेवाल, तेव्हा त्याचा स्पर्श जेव्हा या हातांच्या रेषाला होईल तेव्हा ह्या रेषा ॲक्टिव्ह होतील. या तुमच्या ज्या हाताच्या रेषा आहेत त्या ॲक्टिव्ह होतील आणि हाताच्या रेषा जेव्हा ॲक्टिव्ह होतील तेव्हा प्रत्येक कामात त्या तुम्हाला साथ देतील. ह्या रेषा बदलत जातील आणि या रेषा जशा बदलत जातील ना तसं तुमचं नशीबही बदलत जातील. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, मी स्वतः केलेला हा उपाय आहे. प्रत्येकाने हा उपाय आवर्जून करा. ज्यांच्या आयुष्यात खूपच अपयश, डिप्रेशन, आजारपण, वास्तुदोष, करणी बाधा, सतत विचार किंवा सतत मनचंचल, ग्रहदोष असं काहीही असेल तर त्या प्रत्येकाने हा उपाय आवर्जून आवर्जून करा. आजचा हा साधा सोपा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.